नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे. HR मध्यम स्टेपल आवक आली 587 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली 88 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 900 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 1703 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7000 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 477 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6300 रुपये, कमाल दर भेटले आहे 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1040 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7610 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7560 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आली 2100 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7050 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर जात आहे. हायब्रिड आवक आली 817 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6400 रुपये, कमाल दर भेटले आहे 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6800 रुपये. नंतरची बाजार समिती आहे घाटंजी जात आहे. ALA मध्यम स्टेबल आवक आले 1700 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7350 रुपये. नंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली 324 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7320 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7150 रुपये. नंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली 1560 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली 575 क्विंटलची. किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 7430 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.